कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, प्रेमे छंदे नाचे डोले हरेपणे ध्येय भाव. जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगातून तुम्हा आम्हाला सांगण्याचा एकच उद्देश होता की तुम्ही आम्ही या कीर्तनामध्ये आल्यानंतर हरिरूप झालं पाहिजे, हरीच्या रंगामध्ये रंगून गेलं पाहिजे. म्हणून आम्ही त्या भगवत भक्ताच्या भगवत प्राप्तीच्या साधनाचे एक साधन तुम्हा आम्हाला कीर्तन हे सांगून दिलं. वेळेअभावी चिंतन जरी राहिलं असेल तर नक्कीच वेळ भेटेल त्यावेळेस आपण पुढे सोडवण्याचा प्रयत्न करू. बोलण्याच्या ओघामध्ये जर कोणाचं अंतकरण दुखावलं असेल तर मी तुम्हा सर्वांची क्षमा मागतो. झालेली सेवा माझ्या या खंडेरायाच्या चरणावरती समर्पित करतो. पुढे एकदा तुमचा सर्वांच्या पर्यंत माझा आवाज ज्यांनी पोहोचवला त्या साऊंड सिस्टीम आपल्या सर्वांचे परिचयाचीच आहे, ओमकार साऊंड सिस्टीम. आणि खास माझ्या प्रेमाखातीर, आमच्या काकांच्या प्रेमाखातीर या सिस्टीम ऑपरेटिंगसाठी आलेले आमचे शिवम डीजे वाले यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाले पाहिजेत. अहो, त्यांचा वेळ सोडून येतात, ही प्रेमाची माणसं आहेत मायबाप. तुम्ही आम्ही जीवन जगतच असतो रोज मायबाप. एक लक्षात ठेवा, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. या उद्देशानं आपण जर जीवन जगलं तर जीवन कृतार्थ झाल्याशिवाय तुमचं आमचं राहणार नाही. म्हणून आपलं जीवन जगत असताना चांगल्या मार्गाने जगवा, लहान मुलांना चांगले संस्कार द्या. एवढंच या कीर्तनातून जरी घेतलं, तेवढी जरी वृत्ती मनामध्ये जरी ठसली तरी हे कीर्तन सार्थकी लागल्यासारखं झालं. आणि मी पुन्हा एकदा सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि याच ठिकाणी सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.